आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये म्हणून वरिष्ठांनी काही काळ एका खोलीमध्ये कोंडलंय असा प्रकार घडलाय. पुण्यातल्या ससून रुग्णालयात निवासी डॉक्टरांनी या संदर्भातला आरोप केलेला आहे. पुण्यातल्या ससून रुग्णालयातल्या निवासी डॉक्टरांचा दावा आहे की सध्या जे डॉक्टरांचं आंदोलन सुरू आहे, डॉक्टरांना मारहाण होत असलेल्या प्रकरणासंदर्भात त्यामध्ये सहभागी होऊ नये म्हणून वरिष्ठांनी काही काळ या डॉक्टरांना एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. खरं तर ससून रुग्णालयामधले डॉक्टर कालच रुजू झालेले आहेत. हायकोर्टाने या आंदोलनामध्ये हस्तक्षेप केलेला आहे आणि काही महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत. मुंबईमध्ये मात्र हे आंदोलन अजूनही सुरूच आहे. धुळ्यात डॉक्टरांना मारहाण झाली, त्यानंतर मुंबईच्या सायन हॉस्पिटलमध्ये मारहाण करण्यात आली आणि यामुळे राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांनी संप पुकारलाय, आंदोलन पुकारलंय.
हा आमचा पण वैयक्तिक प्रश्न नाही आहे आता सध्या.
All doctors are under me, but but there is some policy, there is some practice. सर्व डिमांड तुमचे फुलफिल झाले ना, पेपरवर यायचं आहे, ते पण येणार. आणि गिरीश भाऊ महाजन सोबत सगळं बोलणी झालं, रात्रभर सगळं डायरेक्टर सोबत, डीन सोबत, डीन आपले बोलतच होते, सगळे चर्चा झालेली आहे.
सहा महिन्याखाली पण सहा महिन्याखाली पण असंच रायटिंग लेटर मध्ये दिलं होतं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आणखी नाहीये. आणखी आणखी लेटर लिहून घेऊन काय हो ना मॅम, तेच ना.
आम्हाला जे सांगण्यात आलं ते मी सांगत आहे. काल रात्रीचं इतिवृत्ताचं मी तुम्हाला सांगत आहे, बाकी मला काहीही बोलायचं नाही.
ठीक आहे, पण त्याच्यानंतर मॅम काही इश्यू जर
आम्हाला सफर होऊ द्यायचं नाही.
दरम्यान ससून रुग्णालयातल्या याच निवासी डॉक्टरांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
वाढत्या हल्ल्याच्या विरोधात राज्यभरात मोठ्या संख्येने डॉक्टर मास बंकवर गेलेले आहेत, सामूहिक रजेवर गेलेले आहेत. आपण आहोत पुण्यातील ससून रुग्णालयात. या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने जे निवासी डॉक्टर्स आहेत ते सामूहिक रजेवर या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांच्यावर खूप प्रेशर या ठिकाणी आणलं जातंय. डीनकडून, मंत्र्यांकडून, अनेक ठिकाणाहून त्यांच्याकडे दबाव आणला जातोय. काल स्वतः प्रवीण दीक्षित या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याबरोबर देखील या ठिकाणी चर्चा करून दिली नाही या विद्यार्थी डॉक्टरांना, निवासी डॉक्टरांना, असे त्यांचे आरोप आहेत.
मी सगळेच डॉक्टर पहिल्या दिवशी जेवढे होतो तेवढे आजही तिसऱ्या दिवशी आहेत आणि सगळेच जण सध्याही कंटिन्यू आम्ही मास बंकमध्ये सहभागी आहोत.
जो तुम्ही सांगताय, आरोप करताय की काही जे डॉक्टर्स, निवासी डॉक्टर्स आहेत जे आहेत अजून कामावर रुजू आहेत, त्यांना तुमच्याबरोबर येऊन दिलं जात नाही, त्यांच्यावर दबाव आणले जाते, कसल्या प्रकारचे दबाव?
काही प्रकारावरून फॅकल्टीकडनं एखाद्या म्हणजे आम्हाला आमच्या शिक्षकांचं मन दुखवायचं नाहीये, पण जे सत्य आहे ते आहे. काही ठिकाणाहून आम्हाला फोन येत आहेत आणि सगळे लोक सांगत आहेत की आम्हाला जॉईन व्हायचंय, पण काही अडचणीमुळे आम्हाला जॉईन होता येत नाही, तर तुम्ही आम्हाला घ्यायला इथे या. परंतु आमचं माझं असं सरळ सरळ म्हणणं आहे की ही इंडिव्हिज्युअल स्ट्राईक आहे, ज्याला पटते त्यांनी यावं, ज्याला पटत नाही त्यांनी नाही यावं.
खरं तर आम्हाला असंच सांगण्यात आलं होतं की प्रवीण दीक्षित सर आमच्याशीच बोलण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही त्यासाठीच सगळे ऑडिटोरियममध्ये जमलो होतो, पण आमचं प्रत्यक्ष असं बोलणं झालं नाहीये. त्यांनी दोन शब्द आमच्याशी जाताना बोलले, पण प्रत्यक्ष आमच्या ज्या मागण्या होत्या त्या त्यांच्यापर्यंत आम्हाला ठेवता आलेल्या नाहीयेत.
अ, तुम्ही आम्हाला एक व्हिडिओ देखील आता दाखवलेला होता की ज्याच्यामध्ये काही तुमचेच जे निवासी डॉक्टर्स आहेत जे आतमध्ये आहेत, त्यांना कोंडण्यात आलं, ते म्हणजे काय नेमकं काय करतायत?
ऍक्च्युली त्यांना जॉईन होऊ द्यायचं नाहीये आमच्यासोबत. म्हणजे या हे जे काही आमचं एक एक मोटिव्ह आमचा जो आहे त्याच्यामध्ये सक्सेसफुल न व्हावा याकरता प्रेशर आणलं जात आहे कुठून तरी, आणि त्यामुळे कुठल्या तरी एका डिपार्टमेंटमधून त्यांना बंद करण्यात आलेलं आहे. डिपार्टमेंटचं नाव मी घेणार नाही, पण अशा प्रकारे त्यांना बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही दोन दिवसापासून होते ही घटना.
म्हणजे रोज अशा प्रकार केले जातात,
दोन दिवस झाले हे होते आहे, काल आज दोन्ही दिवस.
म्हणजे जे जे डॉक्टर्स आहेत ते तुम्हाला फोन करून बोलतात ते जो मित्र.
हो, ते आम्हाला कॉल करून सांगतायत की आम्हाला यायचंय. इनफॅक्ट त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांनी स्वतःची रिस्क घेऊन ते आमच्याशी जॉईन होणार म्हणून त्यांनी आता आम्हाला सांगितलंय. तशा प्रकारचं निवेदन त्यांनी त्यांच्या एचओडींना दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर आम्हाला जॉईन पण होत आहेत.
माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही सर्व आमचे जे डॉक्टर्स आहेत, दोनशे ऐंशी रेसिडेंट डॉक्टर आणि दोनशे इंटर्न्स, असं आमचं चारशे ऐंशी लोकांचं आमची जी टीम आहे, तुम्ही सर्वांना जर यांना आम्हाला रजिस्ट्रेशन कॅन्सलचं आम्हाला लेटर देऊ शकता, तर तुम्ही आमची सिक्युरिटी नाही वाढवू शकत का त्याऐवजी? हा हा निर्णय सर, सरकारचा ठाम चुकीचा आहे की सर्व डॉक्टरांना त्यांनी म्हणजे रजिस्ट्रेशन कॅन्सल होण्याचं लेटर दिलं आहे आम्हाला. त्याऐवजी सरकार आमच्या सुरक्षितेची हमी देऊ शकत होती, त्यासाठी कुठलं तरी पाऊल उचलू शकत होती, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी उलटा निर्णय घेऊन त्यांनी आणखी आम्हाला म्हणजे हे केलं आहे. तर आम्ही आमचा संप जोपर्यंत आम्हाला सुरक्षा नाही मिळणार तोपर्यंत असाच चालू ठेवू.
आता डॉक्टरांनी देखील हट्ट धरलेला आहे.
नाही, डॉक्टरांनी हट्ट धरलेला नाहीये. मला हे सांगायचं आहे की काल आपल्या माननीय हायकोर्टाने निर्णय दिला की तुम्हाला जर मार खायचा नसेल किंवा मार खाण्याची तुमची हिंमत नसेल, तयारी नसेल तर नोकऱ्या सोडून द्या म्हणून. मला असं वाटतं की काय बोलावं आता, अशा प्रकारचा निर्णय जर हायकोर्टाकडून आपल्याला येत असेल तर मी महाराष्ट्राच्या जनतेला विचारू इच्छितो की ते त्यांच्या पाल्यांना, त्यांच्या मुलांना एवढ्या चांगल्या नोबेल प्रोफेशनमध्ये मार खाण्यासाठी पाठवू शकतात का? त्यांची तयारी आहे का की तुम्ही इथे जाऊन लोकांची, रुग्णांची सेवा करा आणि त्या तर या व्यतिरिक्त जर समजा लोक तुम्हाला मारत असतील तर तुम्ही मारही खा, कितपत योग्य आहे हे?
नाही, से- ते सगळी चुकीची माहिती आहे. ते सगळं फेक न्यूज स्प्रेड करतायत की एवढे एवढे डॉक्टरांनी जॉईन केले ताकी आमची युनिटी ते ब्रेक करू करायचे प्रयत्न चालू आहे की एवढे एवढे डॉक्टरांनी जॉईन केले. पण all over Maharashtra we are almost four thousand resident doctors, all are standing together. आणि फक्त आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळ्याच इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्याच डॉक्टरांना रजिस्ट्रेशन कॅन्सल करायचं लेटर गेलाय. तर ओव्हरनाईट ते फोर थाउजंड डॉक्टर्स कॅन्सल करू शकतात, तर ओव्हरनाईट ते आम्हाला सेक्युरिटी कसं काय नाही प्रोव्हाइड करू शकत?
ससून हॉस्पिटल म्हणजे आम्ही जे निवासी डॉक्टर आहेत ते सामूहिक रजेवर असल्यामुळे जे आमचे सिनियर लेक्चरर्स आहेत त्यांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे जे पेशंटचे अति एमर्जन्सीचे जे आहे त्यावर काही म्हणजे परिणाम होत नाहीये, म्हणजे पेशंटची हेळसांड होत नाहीये.
तर या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत ते जवळपास अडीचशे आत्ता दोनशे अडीचशेच्या वर डॉक्टर्स या ठिकाणी जे निवासी डॉक्टर्स आहेत अजून देखील या सामूहिक रजेवर आहेत. मोठ्या संख्येने हॉस्पिटलमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बाहेर पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, त्यांचे देखील हाल या ठिकाणी होत आहेत. परंतु जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे असेच सामूहिक रजेवर असणार आहेत. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP MAJHA, पुणे.